सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
गेल्या नगरपालिकेने 8 दिवसात अतिक्रमण काढले, 4 दिवसामध्ये त्याचं रॅबिट उचललं. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात यांना जागा देण्यात यावी.
लोकप्रिय आमदार टेक्स्टाईल मिनिस्टर संजय सावकारे यांनी जो शब्द दिलेला होता तो शब्द आज यांचा पूर्ण होत आहे.
त्यात सर्वांमध्ये ताकद आहे की हे 3 ते 10 कसे कमवायचे यांना सर्व आयडिया आहे, परंतु जे आमच्याकडनं मांडण्याचा विषय होता तो आम्ही सर्वांनी साहेबांकडे मांडलेला आहे आणि आम्हाला 100% गॅरंटी की येणाऱ्या 8 ते 10 दिवसात यांना तिथल्या जागेंची अलॉटमेंट होईल. गेल्या एक महिन्यापासून आमचे मित्र रोडगाडी धारक सर्वे धंदे पाणी बंद करून आज कामधंदे नाही त्यांच्याकडे. माननीय आमचे मंत्री संजय भाऊ सावकारे यांनी दिलेला शब्द हा ते नेहमी पूर्ण करता, नाही तर ते शब्द देतच नाही. हे आम्हाला गेल्या 16 वर्षापासून हा विषय माहिती आहे. त्यांनी यांना शब्द दिलेला की यांना जागा द्यायची म्हणजे द्यायचं. गेल्या नगरपालिकेने 8 दिवसात अतिक्रमण काढले, 4 दिवसामध्ये त्याचं रॅपिड उचललं. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात यांना जागा देण्यात यावी हे परत आम्ही साहेबांकडनं शासनाला आणि शेवटी शासनच मालक आहे नगरपालिकेचं, तर शासनाला आम्ही निवेदन देण्यात आलो होतो की लवकरात लवकर यांना यांच्या जागा मोजमाप करून यांना ताब्यात द्याव्या की जेणेकरून यांचा उदरनिर्वाह परत सुरू होईल. तरी माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सांगितले की येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही यांना जागेचे अलॉटमेंट करू आणि यांच्या जागा यांच्या ताब्यात देऊ. आणि मला तरी वाटतं की हा विषय लवकरच 8 ते 10 दिवसात यांना जागा मिळतील. बाकी
हो, कारण त्यांना 8 ते 10 दिवस ऑलरेडी पुष्कळ झालेले आहे. आता सण उत्सव पाहता त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा विषय आहे. ते तात्पुरती जागा सुद्धा मागताय.
तात्पुरती जागा देण्याचा अधिकार आमच्याकडे नाही. ज्या आमच्या मामला लक्षात येणारसारखं होतं, जे आम्ही करून देणार होतो ते करून दिलेलं आहे. बाकी ज्या बी यांची मागणी आहे ती शासनाची नाही, यांची वैयक्तिक आहे. शासनाला जर मान्य असेल तर आमचा विरोध नाही. डिपार्टमेंट आहे, प्रशासन आहे, प्रशासनाला जे मान्य असेल त्याचा आम्ही विरोध करू शकत नाही. परंतु जे आम्ही मांडू शकतो ते आम्ही मांडून त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मान्य संजय भाऊ सावकारे मंत्री साहेब यांनी यांना भोगवटे लावण्यासुद्धा सांगितलेलं आहे. भोगवटे लावण्याचा अर्थ आपण समजू शकता की यांचे पिढ्याने पिढ्या ते जागा यांच्यासोबत राहील. आम्ही जे काम आमच्या सर्व सन्माननीय नगरसेवकांच्या आणि मंत्री साहेबांच्या याच्यात बसत होतं कायद्याने, तो विषय आम्ही पूर्ण शासन प्रशासनाकडे मांडलेला आहे आणि तो पूर्ण करण्याचा आम्ही शब्द दिलेला आहे. जागा अलॉटमेंट झाल्यानंतर लवकरच आपल्या PWDकडनं तिथं खालती कॉन्क्रीट करण्याचं आणि वरती पत्रे टाकण्याचं टेंडर निघणार आहे, जेणेकरून यांचं कायमचा विषय हा चांगला होईल. मी मान्य करतो की हे ज्या जागेवरती होते त्या जागेवरती हे उदाहरणार्थ 10 रुपये कमवत होते, नवीन जागेवर गेल्यावरती ते 3 रुपये कमवतील, परंतु 3 चे 10 व्हायला वेळ लागणार नाही, कारण की आम्ही बी सुरुवात तिथूनच केलेली आहे आणि यांना सर्वांना माहिती आहे की यांच्यात सर्वांमध्ये ताकद आहे की हे 3 चे 10 कसे कमवायचे, यांना सर्व आयडिया आहे. परंतु जे आमच्याकडनं मांडण्याचा विषय होता तो आम्ही सर्वांनी साहेबांकडे मांडलेला आहे आणि आम्हाला 100% गॅरंटी की येणाऱ्या 8 ते 10 दिवसात यांना तिथल्या जागेंची अलॉटमेंट होईल. बाकी यांचा जो विषय आहे ते शासन प्रशासन हे बोलतील त्याच्यामध्ये.
आमचे भुसावळ शहराचे लोकप्रिय आमदार टेक्स्टाईल मिनिस्टर संजय सावकारे यांनी जो शब्द दिलेला होता तो शब्द आज यांचा पूर्ण होत आहे. 15 ते 20 वर्षापासून हॉकर झोनचा विषय होता. आज हे छोटे व्यापारी जर असले, प्रत्येक व्यापारी हा पहिले लहान असतो, लहानपासून मोठा होत असतो. तरी एक भुसावळचं एक आर्थिक म्हणून एक आर्थिक पाया म्हणून या व्यापाऱ्याकडे पाहिलं जातं. तरी यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून संजय सावकारांनी शिवशी भेटून सर्वांशी चर्चा करून यांचा नेहमी करता यांचा रोजगार एका ठिकाणी व्हावं आणि पिढोनपिढी याच्यावर यांचा मुलगा वगैरे जे असेल, नातू वगैरे हे सर्व त्या जागेचा भोगोटा घेतील आणि तिथे एक व्यापार यांना एका ठिकाणी चांगली यांना एक वास्तू भेटेल, एक चांगलं दुकान यांना भेटेल, या हिशोबाने यांचा विचार करून संजय सावकार यांनी यांना नेहमी करता भोगोटा लावून एक जागा दिलेली आहे आठवडा बाजारामध्ये. लवकरात लवकर शिवसाहेबांना आता विनंती केलेली आहे की भावनेचा शब्द दिला तो पूर्ण करण्यात यावा आणि येणाऱ्या 8 दिवसाच्या आत शिवसाहेबांनी सांगितलं आहे की 8 ते 10 दिवसामध्ये यांना भोगोटा लावून ती जागा यांच्या सुपूर्द करण्यात येईल आणि ते नंतर संजीव सावकार यांच्या निधीमधून तिथं शेड वगैरे खाली कॉन्क्रीट करण्याचं काम पण करण्यात येईल असं भाऊंच्या वतीने आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केलेली आहे आणि शिवसाहेबांनी आम्हाला आता शब्द दिला आहे त्या सर्व हॉकर्सला की 8-10 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला जागा सुपूर्द करू.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहाँ, हाय आपलीच हवा.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू,
अस्सल फौलाद तू.
मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू,
वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू,
अस्सल फौलाद तू.
मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू,
वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
तेरे रुतबे को छू ले वो सीढ़ी अब तक ना बनी, वो भी तेरे कदमों को छूते जो करते रहे ताना जनी. रुपया क्या है, डॉलर क्या है, तेरे आगे धूल लगे. वर्ल्ड पूरा बेच दो वो कुछ भी नहीं तेरे आगे. तुझ पे आके रौब झाड़े पैदा कोई हुआ नहीं रे. ओ जाना आना जाके आना यारा, महाराजा जैसा जाके तू आना यारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.